लाडसावंगी येथे डीजे मुक्त गणपती विसर्जन शांततेत पार पडले. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे लाडसावंगी येथील सरपंच रमेश शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष आनंदा पवार यांच्या प्रयत्नाने लाडसावंगी डीजे मुक्त गणपती विसर्जन झाले. लाडसावंगी गाव हे वीस ते बावीस हजार लोकसंख्येचे गाव आहे. गणपती विसर्जन पारंपरिक वाद्य ढोल ताशाच्या गजरात व लेझिम, सांप्रदायिक टाळ मृदंग ह्या पारंपरिक वाद्यांमध्ये संपन्न झाला. लाडसावंगी येथे सर्वच महापुरुषांच्या जयंती किंवा गणपती विसर्जन असेल, हे सर्व डीजे मुक्त केले आहे. गणेश मित्र मंडळ, महात्मा फुले प्रतिष्ठान, जय लहुजी गणेश मित्र मंडळ, अष्टविनायक गणेश मित्र मंडळ, जय मल्हार गणेश मित्र मंडळ, न्यू सम्राट गणेश मित्र मंडळ, श्री संत सेना गणेश मित्र मंडळ, अयोध्या गणेश मित्र मंडळ, सावता गणेश मंडळ, कानिफनाथ गणेश मित्र मंडळ, श्रीराम गणेश मित्र मंडळ, महारुद्र गणेश मित्र मंडळ, गणेश मित्र मंडळ या सर्व गणेश मित्र मंडळाचे विसर्जन शांततेत पार पडले. यावेळी गावचे सरपंच व उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन व सोसायटीचे सर्व संचालक, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तसेच गणपती विसर्जनामध्ये कडक बंदोबस्तात असलेले करमाड पोलीस स्टेशनचे बीट जमादार संजय जगताप आपल्या सहकाऱ्यांसोबत उपस्थित होते. त्याचप्रमाणे गणपती विसर्जन संपल्यानंतर लाडसावंगी गावचे सरपंच रमेश शिंदे व तंटामुक्ती अध्यक्ष आनंदा पवार, पोलीस पाटील गणेश नाईक यांनी गावकऱ्यांचे आभार मानले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, News Loknayak.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.